मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता लाडक्या भावासाठी राज्य शासनानं हात सैल सोडलेत. 12वी उत्तीर्ण बेरोजगारांना 6,000, डिप्लोमाधारकांना 8,000 तर पदवीधारकांसाठी 10,000 रुपये प्रशिक्षण भत्ता देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान 20 कर्मचारी असणाऱ्या कंपनीत अप्रेंटिस म्हणून काम करण्याची अट घालण्यात आली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा अत्यंत लोकप्रिय ठरली आहे. लाडक्या बहिणीपाठोपाठ लाडका भाऊ आणि लाडक्या भाऊजींसाठी सरकारनं योजना आणावी अशी चर्चा सुरू झाली होती. त्यापैकी अर्धी मागणी आता पूर्ण होतीये. लाडक्या भावांसाठी राज्याच्या तिजोरीतून भरघोस निधी देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर दौऱ्यात केली. पाहूया या योजनेच्या पात्रतेचे निकष. 12वी उत्तीर्ण असणाऱ्या भावाला मिळणार 6,000 रुपये. डिप्लोमाधारक बेरोजगार तरुणाला मिळणार दरमहा 8,000 रुपये. पदवीधारकाला मिळणार 10,000 रुपये. लाभासाठीचे निकष: उमेदवाराचं वय 18 ते 35 वर्ष असावं. तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे. कौशल्य रोजगार उद्योजकता विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी आवश्यक. अप्रेंटिसशिपसाठी महाराष्ट्रातील उद्योग असावा, त्याची महाराष्ट्रातील कौशल्य रोजगार विभागाकडे नोंदणी असावी. उद्योजकाची स्थापना 3 वर्षांपूर्वीची असावी. शासकीय निमशासकीय कार्यालयं, महामंडळं, सार्वजनिक प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप आस्थापनांनी मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदवली पाहिजे. कंपनीमध्ये किमान 20 कर्मचारी कार्यरत असावेत. उमेदवाराचा प्रशिक्षण कालावधी 6 महिन्याचा राहील. प्रतिवर्षी 10 लाख बेरोजगार तरुणांना अप्रेंटिसशिपची संधी मिळणार आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी 1 आणि शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी 1 याप्रमाणे 50,000 योजना दूत नेमणार. या योजनेसाठी 5,500 कोटींची तरतूद. प्रशिक्षण कालावधी पूर्ण केल्यानंतर मिळणार अनुभव प्रमाणपत्र.